हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
सध्या पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि हा महिना आता संपायला अवघे काहीच दिवस राहिलेले आहेत. तर श्रावण महिना हा सर्व महिन्यांमध्ये अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. त्याचप्रमाणे या सृष्टीचे जे पालन करते आहे, जे सृष्टीचे चालक आहेत, तर अशा या शिवांना आपण हा जो महिना आहे तर तो समर्पित असतो. तर हा महिना जो आहे तर तो शिवांच्या उपासनेमध्ये साठी मानला जातो, कारण श्रावण महिन्यामध्ये महादेव जे आहेत तर ते पृथ्वीवरती जागृत रूपामध्ये असतात आणि पृथ्वीवरती जे काही शिवलिंग आहे तर त्यामध्ये महादेव जे आहेत तर ते सूक्ष्म रूपाने वास करत असतात आणि त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये शिवांची आपण जास्तीत जास्त उपासना आणि पूजा आणि सेवा ही करायची असते. त्यासोबतच काही गोष्टी सुद्धा करायच्या असतात. आता पहा, खास करून महिलांनी अखंड सौभाग्यासाठी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या श्रावण महिन्यामध्ये आवर्जून करायच्या आहेत. त्यापैकी एका रंगाची साडी आणि एका रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दररोज किंवा तुम्ही एकदा तरी का होईना परिधान करायचं आहे. त्यामुळे माता पार्वतीचा अखंड सौभाग्याचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे निसर्ग देवता सुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, महिलांनी या श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आवर्जून करायलाच हव्यात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान शिव आणि पार्वती म्हणजे माता पार्वती यांचे आशीर्वाद हा प्राप्त करण्यासाठी शिवलिंगाची दररोज पूजा करावी. दररोज करणं शक्य नसेल तर आपल्याला श्रावणी सोमवारी शिवलिंगांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जलाभिषेक हा शिवलिंगावरती करायचा आहे. आता प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा आपण अर्पण करायची आहे. जर तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल तर तांब्याभर पाणी, एक बेलपत्र एवढं तुम्ही शिवपिंडीवरती सुद्धा अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. शिव जे आहे तर ते सुद्धा आपल्या भक्तांच्या छोट्याशा भक्तीला प्रसन्न होतात, कारण ते भोलेनाथ आहेत. भक्ताने अगदी केलेल्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर ते सुद्धा त्यांना सुद्धा ते भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये एकदा का होईना पण हातावरती मेहंदी जी आहे तर ती काढायची आहे. हातावर हिरवी मेहंदी काढल्यामुळे मनावरती सुद्धा हिरवळ पसरते, शरीराला सुद्धा एक प्रकारचा थंडावा मिळतो आणि भगवान शिवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा हातावरती मेहंदी जी आहे तर ती काढली जाते.
आता नागपंचमी जी आहे तर ती होऊन गेलेली आहे आणि नागपंचमीला आपण हातावरती मेहंदी ही काढतच असतो. पण जर काही कारणाने नागपंचमीला तुम्हाला हातावरती मेहंदी काढणं शक्य नसेल झालेलं किंवा तुम्ही काढली नसेल तर या श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही हातावरती मेहंदी जी आहे तर ती काढू शकता. हिरवा रंग जो आहे तर तो बुध ग्रहाचं प्रतीक आहे आणि बुध ग्रह हा शुभ असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे प्राप्त होत असतं. त्यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये मेहंदी काढल्यामुळे स्त्रियांच्या सौंदर्यामध्ये सुद्धा भर पडते आणि सोबतच आपल्या जोडीदाराची सुद्धा प्रगती होत असते. तर आपल्या पतीची प्रगती व्हावी तर यासाठी स्त्रियांनी आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये हातावरती मेहंदी जी आहे तर ती एकदा तरी का होईना काढायलाच हवी. यानंतर या श्रावण महिन्यामध्ये एका रंगाची साडी जी आहे तर ती आपल्याला एकदा का होईना पण नेसायचीच आहे. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा आवडता महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये निसर्ग जो आहे तर तो सुद्धा हिरवळीने सजलेला असतो. सृष्टीवरील प्रेम आणि आदर दाखवण्यासाठी आपल्याला हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती या श्रावण महिन्यामध्ये नेसायलाच हवी. प्रत्येक सौभाग्यवतीने एकदा का होईना पण हिरव्या रंगाची साडी परिधान करायची आहे. हिरवा रंग हा प्रेम आणि आनंदाचं सुद्धा प्रतीक आहे आणि निसर्गाने आपल्याला अगदी भरभरून दिलेला आहे आणि आपण या निसर्गाचे आभार जे आहेत तर ते मानण्यासाठी का होईना हिरव्या रंगाची जी साडी आहे तर ती या श्रावण महिन्यामध्ये एकदा का होईना नेसायलाच हवी, कारण त्यामुळे आपल्या पतीला सुद्धा दीर्घायुष्य हे प्राप्त होत असतं अशी सुद्धा मान्यता आहे आणि आपल्याला निसर्ग देवतेकडून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद हा सुद्धा मिळत असतो. हिरवा रंगाच्या साडीसोबतच आपल्याला आपल्या हातामध्ये हिरवा रंगाच्या बांगड्या सुद्धा घालायच्या आहेत. तर या बांगड्या आपल्याला काचेचाच घालायच्या आहेत. आता बांगड्या ज्या आहेत तर त्या सोळा शृंगारांपैकी एक मानल्या जातात आणि बांगड्या आपण हातामध्ये घालतो तेव्हा आदिशक्ती तत्वाची ऊर्जा आपल्याला मिळत असते, शरीराची ऊर्जा सुद्धा खेळती राहते. श्रावण आणि हिरवा रंग यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. त्याचप्रमाणे हिरवा रंग जो आहे तर तो बुध ग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतो आणि काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या शुक्र आणि चंद्रमाचे प्रतिनिधित्व करत असतात. बुध ग्रह जो आहे तर तो आपल्याला यश प्राप्त करून देतो आणि शुक्र ग्रह जो आहे तर तो यशोदारा म्हणजे लक्झरियस लाईफ आपल्याला देत असतो आणि चंद्र जो आहे तर तो आपली मानसिक स्थिती सुधारवतो आणि त्यामुळे बुध शुक्र आणि आपला चंद्रमा जो आहे तर तो सुधारवण्यासाठी, स्ट्रॉंग करण्यासाठी हिरव्या रंगाच्या आणि काचेच्या बांगड्या तुम्हाला हातामध्ये घालायच्या आहेत. बांगड्या हातामध्ये घालताना तुम्ही एका हातामध्ये जेवढ्या बांगड्या घालाल त्यापेक्षा एक बांगडी जास्तही तुम्हाला दुसऱ्या हातामध्ये घालायची आहे. तुम्ही एका हातामध्ये समजा तीन बांगड्या घातलेल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला चार बांगड्या घालायच्या आहेत. तर या बांगड्या घालताना आपले हात कधीही रिकामे नसावेत. आधी आपल्याला आपल्या हातातील बांगड्या काढण्यापूर्वी आपल्या हातामध्ये एक धागा बांधायचा आहे आणि त्यानंतर हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या नंदेला सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या भरू शकता. तर बघा, तुम-, तुम्हाला जर या श्रावण महिन्यामध्ये तुमच्या नंदेला बांगड्या भरायच्या असतील किंवा तुम्ही जर अजून भरलेल्या नसतील तर त्या तुम्ही नक्कीच हा श्रावण महिना संपण्याच्या आधी भरू शकता.
तर पहा, आपल्या ज्या हाताच्या नसा असतात, जेव्हा आपण बांगड्या घालतो तेव्हा हाताच्या ज्या नसा आहेत तर त्या सुद्धा दाबल्या जातात आणि आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जा आहे तर ती खेळती राहत असते आणि त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये एकदा का होईना तुम्हाला दररोज शक्य असेल तर दररोज तुम्ही हा संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये किंवा संपूर्ण जो महिना आहे तर तो संप संपेपर्यंत हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या ठेवा. अगदी तुम्ही तीन तीन जरी बांगड्या ठेवल्या तरी सुद्धा चालतील, एका हातात तीन आणि दुसऱ्या हातात चार अशा ठेवल्या तरीही चालतील. जास्त बांगड्या तुम्हाला जर घालणं शक्य असेल तर तुम्ही जास्त घाला. जर तुम्हाला काही कारणाने दररोज बांगड्या घालणं शक्य नसेल तर दररोज तुम्ही बांगड्या कॅरी करणं शक्य होत नसेल किंवा तुम्हाला काम करता येत नसेल तर एक दिवस का होईना तुम्ही नक्की हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. खास करून तुम्ही मंगळवार, शुक्रवार जे देवींना समर्पित वार असतात तर या दिवशी हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या या ज्या आहेत तर त्या घालू शकता. त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी आपण जर जिवंतिका पूजन करत असतो तर तुम्ही सुद्धा प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा ही नक्की करा. ही पूजा आपण आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, मुलांच्या सौख्यासाठी करत असतो आणि जिवती ही मुलांचं रक्षण करणारी देवी आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी जिवतीची पूजा जी आहे तर ती केलेली असेल. तर पहा, या दिवशी मुलांना पाच किंवा सात कणकेच्या दिव्याने सुद्धा ओवाळलं जातं आणि त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडत असतात. मुलं जी आहेत तर ते आपल्या वंशाचे दिवे असतात आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी मुलांना कणकेच्या दिव्याने ओवाळण्याची सुद्धा पद्धत आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.